खरं तर महाराष्ट्रामध्ये मातंग समाज हा दोन नंबरच्या लोकसंख्येमध्ये येतो. आजपर्यंत महाराष्ट्रातील एस सी कॅटेगरीमध्ये बार्टीमधून सर्व कारभार पाहिला जायचा, पण बार्टीमधून मातंग समाजासाठी आणि बारा पोट जातीसाठी आरटी ही संस्था वेगळी दिलेली आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था दिलेली वेगळी दिलेली आहे आणि त्यांना फक्त दीडशे कोटी निधी दिलेला आहे. दीडशे कोटीमध्ये मातंग समाजाची आजच्या घडीची लोकसंख्या जवळजवळ साठ लाखाच्या पुढे आहे आणि बारा पोटजातीची लोक लोकसंख्या धरून ही लोकसंख्या जवळजवळ एक करोडच्या पुढे जात आहे. जर लोकसंख्येच्या बाबतीमध्ये आपण विचार केला तर ही निधी अपुरी आहे, दीडशे करोड रुपये. त्यामुळे आम्ही असे आमची मागणी आहे सकल मातंग समाजाची महाराष्ट्र राज्याची की हा निधी वाढवून पाचशे करोड पर्यंत करण्यात यावा. म्हणजे आमच्यामधले जे बेरोजगार संस्था, आमच्यामधले बेरोजगार जी मुलं आहेत, जी मुलं उच्च शिक्षणासाठी परदेशी जात आहेत किंवा ज्या मुलांना ही संधी उपलब्ध व्हायला पाहिजे होती युपीएससी, एमपीएससी, बँकिंगच्या, रेल्वेच्या परीक्षेसाठी किंवा त्याची, तर त्यासाठी हा निधी अपुरा नक्कीच आहे. त्यामुळे आमची पहिली मागणी आहे की महाराष्ट्रामधल्या जी काही मातंग समाज आहे आणि त्याच्या बारा पोटजातीच्या विद्यार्थ्याचा आणि लोकसंख्येचा विचार करून आमची लोक निधी वाढवण्यात यावा म्हणून. खरं तर पाहिलं तर ह्या स्वतंत्र भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये तेरा टक्के मागासवर्गीयामध्ये तेरा टक्के आरक्षण आहे शेड्यूल कास्टमध्ये. त्या तेरा टक्क्यामध्ये जर आपण बघितलं आजपर्यंत नोकरीचं प्रमाण असेल किंवा शिक्षणाचं प्रमाण असेल किंवा ज्या ज्या काही गोष्टीचे फायद्याच्या ज्या गोष्टी आहेत, जर दलितां मागासवर्गीयाचा जर विचार केला तर ह्या स्कीम सरकारच्या कुठल्याही स्कीम असतील किंवा नोकरी असतील पर्टिक्युलर एक जातीपुरती सीमित झालेल्या होत्या. त्याच्यामुळे आमची मागासवर्गीयाच्या मधली ही एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून स्वर्गीय बाबासाहेब गोखले पासूनची ह्या आमची मागणी आहे की मागासवर्गीय आरक्षणामध्ये जी तेरा टक्के दिले जाते त्याच्यामध्ये अबकड वर्गवारी करण्यात यावी. आज आम्हाला आम्हाला जर तेरा टक्क्यामध्ये आम्हाला जर अबकडचं वर्गवारीचं जर दिली सरकारनं ह्या, तर आमची जी बेरोजगार मुलं आहेत ते नोकरीचं प्रमाण वाढेल, आमचं शिक्षणाची टक्केवारी वाढेल आणि आमच्यावरचा जो काही बॅकफुटचा जो आम्ही आहेत आज ते आम्ही सरकारी प्रवाहामध्ये, शासकीय प्रवाहामध्ये आमच्या टक्केवारी वाढेल. त्यामुळे आमच्या मुलांमधून बेरोजगारी असेल किंवा आमच्या ज्या काही शैक्षणिक स्कीम आहेत एज्युकेशनसाठी जी काही आम्हाला निधी आहे किंवा ज्या पण गोष्टी आम्हाला त्या अबकडमधून आमच्या साध्य होतील. समाजाची महामंडळातली जामीनदार जे गॅरंटरची अट होती ती पण शिथिल करण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला सन्माननीय सुप्रीम कोर्टाच्या सात बेंचनं एक जजमेंट दिलं गेलं होतं. त्या जजमेंटमध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये तशी ऑर्डर केलेली आहे की जे काही आरक्षणामधलं वर्गीकरण करण्याची प्रत्येक राज्य शासनाला प्रत्येक राज्य शासन करू शकतंय आणि त्या अनुषंगाला धरून त्या जजमेंटला धरून आम्ही सकल मातंग समाजाची ही मागणी होती की आम्हाला आरक्षणामध्ये वर्गीकरण करा. आणि त्यावेळचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या सरकारने बदर बदर समिती बदर म्हणजे बदर हे रिटायर्ड जस्टिस आहेत हायकोर्टाचे आणि ती न्यायिक समिती स्थापन केलेली आहे. त्या न्यायिक समितीला फक्त तीन महिन्याचा टाइम दिला गेला होता, पण आता पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला तीन महिन्याचा टाइम संपून जातोय, तरी पण महाराष्ट्र शासनाने बदर समितीला आजपर्यंत कुठला स्टाफ दिला नाही किंवा कुठलाही फॅसिलिटी अवेलेबल करून दिला नाही. त्याच्यामुळे बदर समिती तीन महिन्यात वेळेमध्ये त्यांचा जो रिपोर्ट आहे वर्गीकरणासंदर्भामधला, महाराष्ट्र राज्यात वर्गीकरण हवाय का एसटीला, त्या संदर्भातला रिपोर्ट रिपोर्ट आजपर्यंत देऊ शकलेला नाही. त्यामुळे माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की बदर समितीला ज्या काही पायाभूत सुविधा पाहिजे, ज्या काही सिस्टीम त्यांना सिस्टीम मध्ये कार्य नोकरदार नोकरी नोकर पाहिजे, ते सगळं काही प्रोव्हाइड करून त्या बदर समितीला कंटिन्यू करून बदर समितीचा अहवाल लवकरात लवकर ह्या महाराष्ट्र महाराष्ट्र शासनानं स्वीकारावा, द्यायला लावा ही विनंती आहे. आम्ही ह्या संदर्भामध्ये सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीने सर्व शिष्टमंडळ आणि महाराष्ट्र राज्याच्या ज्या काही मातंग समाजाच्या प्रमुख संघटनेचे जे नेते आहेत त्यांना त्यांचं आणि शिष्टमंडळाचं हे सर्व मिळून सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री आहेत त्यांची आम्ही भेट नक्कीच घेणार या दोन विषयावर. जय भीम.